तर चला मित्रांनो, आता सुशांतचं ॲडमिशन झालं बघा मस्त. मेन मुख्याध्यापकाचा इंटरव्ह्यू सुशांतसोबत मला पण द्यायला लागला इंग्रजीमध्ये. इंग्रजी जास्त कळालं मला, बोलायला लागल्यानंतर वेळेस मी मिक्सिंग मल्याळम इंग्लिश दिली झाडून, आहे का नाही? <laughs> हाय मित्रांनो, तर मी कुठं आलो बघा, निसर्गरम्य ठिकाणी असं. तर मस्त मस्त असं निसर्गरम्य ठिकाण आहे. तर हे कुठलं आहे बघा. तर हा पार्क वगैरे काय नाही. तर आज मी आलो आहे कॉलेजला सुशांत बरोबर. तर असा कॉलेज समोरचा मस्तपैकी नजारा आहे. मस्तपैकी राजगिरी कॉलेज एर्नाकुळमधील आहे, कोचीनमधील जवळच, MBAसाठी. तर सुशांतला ॲडमिशन घेण्यासाठी आज मी आणि सुशांत इथं आलो आहे. तर आज दिवसभर याच ठिकाणी थांबणार आहोत. इथं सकाळच्या पारी बरेच प्रोसेस आहे आणि एक दुपारी छोटीशी मीटिंग पण असणार आहे मेन मुख्याध्यापकासोबत. राजगिरी बिझनेस स्कूल MBA वगैरे आहे या ठिकाणी. मस्त नजारा आहे, घोडे वगैरे पाण्यात. मस्त नजारा आहे या ठिकाणी. मेन दरवाजा इथं जायचा आहे. तर मस्त निसर्गरम्य असं ठिकाणी असं कॉलेज आहे. या ठिकाणी बघा, वरती जायचं आहे. तो तिथं सुशांत उभा आहे. तर वरच्या हॉलमध्ये जायचं आहे, तिथूनच मीटिंग आहे. कसं काय आनंद करायचं. सुशांतच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला ॲडमिशन घेतलं आहे. आता मुख्याध्यापकाची सेपरेट गाठ घ्यायची आहे. सगळेजण थांबले आहेत. आधी वरच्या हॉलमध्ये होतं, आता खाली आले. हे झालं की मग आपण कॉलेज फिरून बघूया थोडा वेळ मस्तपैकी. कुठलं कॉलेज आहे रे?
राजगिरी कॉलेज.
राजगिरी कॉलेज तेवराला आहे, कोच्चीला, कोच्चीजवळच तेवरा म्हणून आहे या ठिकाणी. चला बघा व्हिडिओ. मित्रांनो, मी इथं मागच्या बाजूला किती मस्तपैकी नजारा आहे बघा. म्हणजे या बाजू मस्तच पाण्याचा नजारा आहे. मस्त बाहेरनं गेल्यानंतर दिसत मस्तपैकी. आतील नजारा कॉलेजच्या, तो बाहेरचा नजारा आहे. हे बघा, हा बघा मेन दरवाजा, इथून आम्ही आत आलो. तर आपण तसं बाहेर जाऊ असंच. मित्रांनो, नजारा आहे. ही बिल्डिंग बघा, राजगिरी बिझनेस स्कूल कॉलेज. मस्तच बिल्डिंग आहे. तिकडं पण आहे, बऱ्याच मोठ्या बिल्डिंग आहे तिथं. हा मस्त बघा बगीचा वगैरे आहे.
चला, मागच्या बाजूला बघा पाणी आहे मस्तच. हे बघा, मस्तच कॉलेजच्या पाठीमागं आलं आणि पाण्याचा नजारा मस्तच आहे. तर आपण इथं पाण्याचं बघा पाणी. तर हे बघा, मस्तच कॉलेजच्या पाठीमागं पाणी आहे. मस्तच पाण्याचा नजारा, झाडे झुडपे. मस्तच कॉलेजच्या चारी बाजूनं पार्क सारखंच केलं मस्तच पैकी, झाडे वगैरे लावून, उंचीच्या उंच झाडे. तर हे मोठे कॉलेज आहे राजगिरी कॉलेज, कोच्चीमध्ये फेमस कॉलेज आहे केरळमध्ये. तर कोणाला ॲडमिशन घ्यायचे असेल तर कमेंट करा, मी संपूर्ण माहिती देईन कॉलेजविषयी. कॉलेज कुठं आहे, कसं आहे. झाड आहे, वडाचं झाड दिसतंय मस्तपैकी. चला मित्रांनो, सकाळी 9:30 वाजता आलोय. आता किती वाजले?
आता 3 वाजून गेले.
3 वाजले आता, अजून अर्धा तास तर जाईल. तर वरचं काम झालं आहे आता वरच्या खोलीतील. तर मस्तपैकी AC hall होता, तिथं सगळं पेपर वगैरे दिले. तर इथं बघा, डायरेक्टरची गाठ घ्यायची आहे. या ठिकाणी मेंबर बोलून डायरेक्टर त्या ठिकाणी बघा. तिथे एका एका फॅमिलीला बोलवून सरनं विचारते, ते काय विचारते काय माहीत नाही, बाहेर आल्यावर सांगतो. कसं काय असं कॉलेज आवडलं आहे का?
चांगलं आहे.
तर मस्तच कॉलेज आहे बघा, राजगिरी कॉलेज कोचीनमध्ये, केरळमध्ये एक नंबर कॉलेज आहे. केरळमध्ये एक नंबर कॉलेज आहे MBAसाठी. तर कोणाला जवळ ॲडमिशन घ्यायचं असलं तर संपर्क करा, कमेंटला आपण ती माहिती सांगेल, आहे का नाही? जी माहिती त्यात त्यात आम्हाला थोडी माहिती झाली त्या कॉलेजची. मस्त वाटतं कॉलेज या ठिकाणी येऊन. तर बघूया आता काय मिश्रण परत जाताना व्हिडिओ आम्ही छोटासा करू, तोपर्यंत बघत राहा Subhash Mahadik SM. Like करा, शेअर करा, सांग की काहीतरी लागा.
सबस्क्राईब करा.
तर चला मित्रांनो, आता सुशांतचं ॲडमिशन झालं बघा मस्तपैकी. तर गेल्या आठवड्यात एकदा सुशांत आला होता नाही तर ॲडमिशन घेतलं होतं आणि ॲडमिशन फिक्स झाल्यानंतर आज पॅरेंट्ससोबत इंटरव्ह्यू असतो. या सगळी कागदपत्र बघून शिरणा, फीस वगैरे बघून भरून शिरणा, बरेच कागदपत्र गोळा गोळा केल्यानंतर सकाळपासून आता मेन मुख्याध्यापकाचा इंटरव्ह्यू सुशांतसोबत मला पण द्यायला लागला इंग्रजीमध्ये. इंग्रजी जास्त कळालं मला, बोलायला लागल्यानंतर वेळेस मी मिक्सिंग मल्याळम इंग्लिश दिली झाडून, आहे का नाही?
तर शेवटी झालं ॲडमिशन सुशांतचं मस्तपैकी राजगिरी कॉलेजमध्ये, राजगिरी बिझनेस स्कूल. तर काय अवघड नाही, आधी येऊन तुम्ही ॲडमिशन घ्यायचं आणि तुमचे सिलेक्शन झाल्यानंतर पॅरेंट्ससोबत मीटिंग असते. हा, मग छोटासा इंटरव्ह्यूच असतो तो लास्टचा आणि शेवटी सांगते मग तुमचं ॲडमिशन झालं का नाही ते. तर सुशांतचं ॲडमिशन फिक्स झालं आहे. तर ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. गाडी कुठं लावली आपली? कॉलेज आहे समोरच, चहाची वगैरे पण दुकान गाडी आहे. तिकडे जाऊन आलो आहे आम्ही. कॅन्टीन आहे, मी व्हिडिओ नव्हता धरला मागाशी. ते गाड्या लावायची सोय आहे मस्तपैकी. तर सुशांतनं ॲडमिशन कुठे घेतलं आहे? PGDMमध्ये. PGDM, MBA सर्व कोर्स आहे तिथे या ठिकाणी.